समाजा समाजात तेढ निर्माण करून स्वतःचा राजकीय स्वार्थ आणि त्या स्वार्थावरची राजकीय पोळी भाजण्याचं काम हे महाशय करतात. आणि ह्या महाशय नुसते एवढ्यावरच थांबत नाहीत, तर मराठ्यांची दाढी करू नका, मराठ्यांच्या चंप्या करू नका, मराठ्यांच्या हजामती करू नका, भादरू द्या त्यांना त्यांची असं सांगतात. पण हे दुसऱ्याला करायचं सांगतात, म्हणजे पाहुण्याच्या काठीना साप मारायला सांगतात, दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून गोळ्या मारतात. जर तुमच्यात हिंमत आहे तर तुम्ही डायरेक्ट सांगा की आम्ही आमचं जे आमचं जे आहे ते तुम्हाला देणार नाही आणि जे मराठ्यांच्या घरात पिकतं, मराठ्यांच्या शेतात पिकतं, मराठ्यांच्या वावरात पिकतं ते आम्ही घेणार नाही, असं सुद्धा तुम्ही सांगा. का नुसता बहिष्कार दुसऱ्याला सांगून तिसऱ्यावर टाकण्याचं काम आणि हे काडीना तोच गु आणि तीच काडी वापरायचं बंद करा. राम राम माझ्या भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, gavthi shankar nana या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, आता सध्या महाराष्ट्रात दोनच लोक फोकसले आहेत. एक म्हणजे एका समाजाचं आणि दुसरं म्हणजे दुसऱ्या समाजाचं. नावं घ्यायची नाही आपल्याला, बरोबर आहे की नाही? दोन लोक इतके फोकसले, पण दोघात करण कोण आहे ना अर्जुन कोण आहे, सत्य कोण आहे ना सत्य कोण आहे, दुर्योधन कोण आहे ना पांडव कोण आहे, हे शोधायचं काम आपलंय, ध्यानात घ्या. मुळात याच्यात जो दुर्योधन असन त्या दुर्योधनाच्या माग लपलेला शकुनी कोण आहे हे सुद्धा आपल्याला शोधलं पाहिजे, बरोबर आहे का? तुमच्या ध्यानात येतं का? दुर्योधन पाच पन्नास जणांचं एकत्रित नेतृत्व करीत होता आणि पांडव फक्त पाचच जण होते. तो जी दुर्योधन होता त्या दुर्योधनाला कुणाचंही चांगलं झालेलं देखवत नव्हतं, बरोबर आहे की नाही? हक्क कुणाचा होता सिंहासनावरती? पांडवाचा, म्हणजे धर्मराजाचा. पण तो हक्क धर्मराजाला युधिष्ठिरला न देता त्याला स्वतःकडे घ्यायचा होता. आलं का तुमच्या ध्यानात? आणि याला त्याची परंपरा कशी होती दुर्योधनाला, तर त्याचा बाप त्या सिंहासनावरती बसलेला होता, त्याच्यामुळे त्याला बॅकिंग होती. आणि बॅकिंग असली की माणूस सत्याचं असत्य करू शकतो. याचं ज्वलंत उदाहरण महाराष्ट्रात चालू आहे. तो दबाव आणायचा प्रयत्न करतो, पण ज्या वेळेस अशा गोष्टी घडतात त्यावेळेस इतिहास काय सांगतो, तर पांडव जिंकणार आणि दुर्योधन हारणार. तर असा जो कपटी दुर्योधन आहे महाराष्ट्रात तो कोण आहे हे तुम्ही कमेंट करून मला सांगा, आणि पांडव कोण आहे हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. एक ध्यानात घ्या, मी तुम्हाला एक हिंट देतो की पांडव स्वतःच्या हक्काचं मागतात, जो त्यांचा हक्क होता त्या हक्काचं पांडव मागतात, पण दुर्योधन त्यांच्या पोटावर लात मारतोय, त्यांना हक्काचं देत नाहीये. आलं का ध्यानात तुमच्या? ह्या गोष्टी डोक्यात ठेवा आणि व्हिडिओला कमेंट करून सांगा का तो दुर्योधन कोण आहे, तो पांडव कोण आहे आणि तो कपटी शकुनी कोण आहे, हे कमेंट करून सांगा. तर आता सध्या आहे का शकुनी दुर्योधन यांचा ऊत आलेला आहे महाराष्ट्रात. म्हणजे विचार करा बरं का तुम्ही, एका समाजाने आरक्षण मागितलं हक्काचं, ते मिळालं नाही, मग त्यांना आंदोलन करावं लागलं. आंदोलन केल्यानंतर त्यांना आरक्षण मिळालं, पण आता ते मिळालेलं आरक्षण कॅन्सल व्हावं म्हणून दुसरा एक माणूस त्यांच्या मध्ये मध्ये करू राहिलाय. आता तर कालच बघितलं मी, हे महाशय, महाशयच म्हणतो मी त्यांना, हे महाशय असं म्हणाले की ह्या नेत्यांनी मंडल आयोगाला चॅलेंज करून दाखवा. मुळात ह्यो नेता मंडल आयोगाला चॅलेंज करणार असं म्हणला नव्हता, तर तो काय म्हणला होता की जर आम्ही ओबीसीत असून पण जर आम्हाला ओबीसीत घेत नाहीत तर आम्ही जर मंडल आयोगाला चॅलेंज केलं तर मंडल आयोग कॅन्सल होणार, कारण ओबीसीच्या ह्याच्यात कुणबींच्या नोंदी सापडत्यात आणि जो बळच त्याच्यात घुसलेला आहे त्यांच्या नोंदी सापडत नाहीत. ध्यानात घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय, आपल्याला दोन्ही समाज सारखेच, फक्त आपलं वैशिष्ट्य असं आहे की आपण पहिल्यापासून ज्या समाजावरती अन्याय होईल त्यांच्या बाजूने व्हिडिओ बनवतो, मग तो शेतकरी असू कोणी असू, हे आपलं वैशिष्ट्य आहे आणि आपण ते सोडणार नाही, ध्यानात घ्या तुम्ही. तर मंडल आयोगाचा, रोहिणी आयोगाचा इथं काही संबंध येत नाही.
जे चिथावणीखोर वक्तव्य दिलं जातं का त्याचा इथं संबंध येतो. उचलायची जीभ, लावायची टाळूला आणि म्हणायचं अमकेचं अमकं करू नका रे, तमकेचं तमकं करू नका रे. आणि हे सांगायचं कोणाला? दुसऱ्याला. ध्यानात येतं ना तुमच्या? म्हणजे साप मारायचा पण पाहुण्याच्या काठीनं मारायचं, आपल्या स्वतःच्या काठीनं साप मारायचा नाही. आणि तशी पण महाराष्ट्रात सध्या अशी परिस्थिती आहे की नाव नवऱ्याचं, नाव नवऱ्याचं आणि पोरग सोयऱ्याचं, अशी अवस्था चालू आहे महाराष्ट्रात. याचं उदाहरण मी जर दिलं ना तुम्हाला तर तुम्ही म्हणता ना काय बोलू राहिला माणूस. तुम्ही लोकांना टार्गेट करता, त्यांच्यावर बळजबरी करता, लोकांचे घरं फोडता. घरं फोडून म्हणजे जोपर्यंत, आता विचार करा बरं का तुम्ही, एका घरात तीन माणसं आहेत, चार आहे, आणि तुम्ही ज्या वेळेस त्या चार माणसांना टार्गेट करता की भाई चारी माणसं घाणे, खोडीचे, भामटे, लबाडे, आमके तमके, चारी, आणि ज्या वेळेस त्यांचं घर फुटतं त्या चार मधले तीन माणसं तुमच्या बाजूला येतात, त्यावेळेस ते तीन माणसं चांगले, तेवढं एकच वाईट राहिला. तो जर परत यांच्यात आला तर तो बी वॉशिंग मशीन, निरमा निरमा निरमा, असं चालू आहे महाराष्ट्रात. आलं का ध्यानात तुमच्या? समाजा समाजात भांडणं पेटवून देऊ नका. फक्त एक ध्यानात घ्या तुम्ही, समाजात समाजात जर वाद झाले तर हे वाद महाराष्ट्रासाठी कधी चांगले नाहीत. याच्यातून कोणतीही चांगली गोष्ट कधीच घडणार नाही. याच्यातून जे काही घडणार ते वाईट घडणार, ध्यानात घ्या तुम्ही. आता मी मी याच्यावर बोलणं म्हणजे एका लहान प्राण्यांना उंटाचा मुका घेण्यासारखं आहे. माझी ती ऐपत नाही, माझी ती लायकी नाही, बरोबर आहे की नाही? पण जे चुकणार ते बोलणार, निस्ता बोलणार नाही तर कान फडावणार. आलं का तुमच्या ध्यानात?
मला काही गोष्टी अजिबात कळत नाहीत का स्वार्थ आणि स्वार्थासाठी माणूस कोणत्या थराला जाऊ शकतो, बरोबर आहे की नाही? लय अवघड परिस्थिती, लईच. समाजा समाजात तेढ निर्माण करून स्वतःचा राजकीय स्वार्थ आणि त्या स्वार्थावरची राजकीय पोळी भाजण्याचं काम हे महाशय करतात. आणि ह्या महाशय नुसते एवढ्यावरच थांबत नाहीत, तर मराठ्यांची दाढी करू नका, मराठ्यांच्या चंप्या करू नका, मराठ्यांच्या हजामती करू नका, भादरुद्या त्यांनाच त्यांची असं सांगतात, पण हे दुसऱ्याला करायचं सांगतात. म्हणजे पाहुण्याच्या काठीना साप मारायचं सांगतात, दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून गोळ्या मारतात. जर तुमच्यात हिंमत आहे तर तुम्ही डायरेक्ट सांगा की आम्ही आमचं जे आमचं जे आहे ते तुम्हाला देणार नाही, आणि जे मराठ्यांच्या घरात पिकतं, मराठ्यांच्या शेतात पिकतं, मराठ्यांच्या वावरात पिकतं ते आम्ही घेणार नाही, असं सुद्धा तुम्ही सांगा. का नुसता बहिष्कार दुसऱ्याला सांगून तिसऱ्यावर टाकण्याचं काम, आणि हे काडीना तोच गु आणि तीच काडी वापरायचं बंद करा, बरोबर आहे की नाही? तेच तेच चाललं, तेच तेच चाललं. यांना त्याला नाव ठेवायचं, त्याने याला नाव ठेवायचं, यांना त्याला नाव ठेवायचं, यांना त्याला म्हणायचं स्वाम्या गोम्या, त्यांना म्हणायचं गोम्या स्वाम्या. अरे काय चाललंय? तुम्ही आम्हाला येडेत काढिता का काय? आम्ही काय आमच्या ढोंगाला काष्ट आहे का? का आमच्या कानाला बिडे आहे? तुम्हाला आम्ही तिथं बसवलंय, त्या खुर्चीवर बस. आणि ज्या दिवशी हे महाशय, हे मंत्री आहेत, हे मंत्री महाशय ज्या दिवशी मंत्रिपदाचा राजीनामा देतील त्या दिवशी त्यांनी ह्या विषयावर बोलावं असं माझं प्रामाणिक मत आहे. कारण सांगतो तुम्हाला मी, तुम्ही मंत्री व्हावं म्हणून, बरोबर आहे की नाही? म्हणजे का चुकतं माझं? ह्या महाशयांना मंत्री व्हावं म्हणून फक्त ओबीसीचंच मतदान झालेलं नाही, तर ह्या महाशयांना मराठ्यांनी सुद्धा मतदान केलेलं आहे आणि मराठ्यांच्या मतदानाच्या जीवावरती हे महाशय मंत्रिपदाच्या खुर्चीवर बसलेले आहेत. आणि जर तुम्हाला एका समाजाचा लईच पुळका येत असन तर तुम्ही मराठ्यांनी तुम्हाला बसवलेल्या खुर्चीचा राजीनामा द्या आधी, आणि मगच तुमच्यातली काय वळवळ आहे ना ती सगळ्या समोर जाहीर करा आणि त्रास स्वतःला करून घ्या. दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून गोळ्या मारायचा धंदा बंद करा, कारण तेच तुमच्या अंगलट येणार आहे. मराठ्यांच्या दाढ्या करू नका, दुसऱ्याला सांगण्यापेक्षा स्वतः काहीतरी आत्मसात करा आणि याच्यावरती स्वतः काहीतरी वागा. बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? तुम्हाला काय वाटतं याच्यावर कमेंट करा.
दुसऱ्याच्या डोळ्यात भसक्यानं बोट जातं. माणसाला स्वतःच्या डोळ्यातील मुसळ दिसत नाही, पण दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ दिसतं. आलं का तुमच्या ध्यानात? तशी अवस्था ही ही फक्त जळजळ आहे आणि एका बाजूला कळकळ आहे. लेकरा बाळांचा हक्काचं भेटावं याच्यासाठी एका बाजूला कळकळ चालू आहे, तर एका बाजूला फक्त जळजळ चालू आहे. विचार करा तुम्ही, राजकीय फायदा पाहून. बरं, आता नवीनच ऐकलं मी, त्यांच्यातला कोणतरी एक जण म्हणला का आम्ही आता राजकीय पक्ष स्थापन करणार आहे. काय होईल एका समाजाच्या? आजपर्यंत इतिहास पहा तुम्ही, महाराष्ट्रात देशात एका जातीच्या भरवशावर तयार झालेला पक्ष कधीच टिकत नाही बरं का, कधीच टिकत. ध्यानात घ्या तुम्ही. तेव्हा भावांनो बहिणींनो, अशा माणसांपासून सावध व्हा. अशा माणसांना जवळ येऊन देऊ नका. कारण जर ह्या माणसाने मंडल आयोगाला जर चॅलेंज केलं ना, तर अख्खं ओबीसीचं आरक्षण रद्द होऊ शकतं. आणि जर ओबीसीचं आरक्षण रद्द झालं तर गोरगरीब लोकांच्या अन्नात माती कालवली जाऊ शकती. जर आपल्याला त्याच्यापासून वाचायचं असलं ना, तर आपण समजूतदारपणा घेतला पाहिजे. ध्यानात घ्या, अशा लोकांना गव्हात जसं आपण खडा बाजूला काढून फेकितो का, तसा हा खडा बाजूला काढून फेका. आणि हा खडाच आहे, याच्याबद्दल दुसरा शब्दच नाही माझ्याकडे. सगळे गुन्ह्या गोविंदांना नांदतात. बरं, तुम्ही ज्या न्हावी समाजाला सांगितलं का दाढ्या करू नका, तोच न्हावी समाज तुम्हाला शिव्या का देऊ राहिला सांगा तुम्ही. तुमच्यावरती बरं, तुमच्यात मगरुरी इतकी आहे का तुम्ही माफी मागायला सुद्धा तयार नाहीत. तुम्ही म्हणता मी चुकीचं बोललोच नाही, म्हणजे तुमच्यात मगरुरी आहे, गर्व आहे, अहंकार आहे. तुम्हाला जाणीव नाही आहे का तुम्ही भाजीपाला एकता एकता ह्या स्टेजवरपर्यंत पोहोचायला तुम्हाला फक्त तुमच्या समाजाने मतदान नाही करेल, त्याच्यात मराठ्यांचा सगळ्यात मोठा वाटा आहे. ध्यानात घ्या तुम्ही. तुम्ही जे मोठेपणाने सांगता ना, मी इतका वर्ष महापौर होतो आणि इतका वर्ष आमदार होतो आणि इतका वर्ष मंत्री होतो, त्याच्यात मराठ्यांचा वाटा आहे. आणि मराठ्यांनी तुमच्या ज्या सतरांच्या उचलल्यात ना आतापर्यंत, त्याचं काहीतरी परतफेड करा.
ध्यानात घ्या, कोणताही नेता कोणत्याही जातीचा असू द्या, तो त्याच्या जातीच्या मतदानावरती निवडून येत नाही, त्याला सगळ्यांचं मतदान लागत. आणि मी आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून परत एकदा सगळ्यांना विनंती करतो की एकाही मराठा आमदाराला निवडून देऊ नका. ते जी एकशे साठ आहेत ना, जे मराठ्यांच्यासाठी उभे नाही राहिले ना, त्याच्यातल्या एकाही मराठा आमदाराला निवडून देऊ नका, कोणत्याही जातीचा असू द्या. याच्यात जुलाबराव असू द्या, कोंबडी चोर असू द्या, झेंडूबाम असू द्या, चंपा असू द्या, कोणी असू द्या, कोणत्याही मराठा आमदाराला मराठ्यांनी मतदान करायचं नाही. ध्यानात घ्या. दुसरा मराठा पहा, पण ह्या मराठ्यांना मतदान करू नका. हे आपल्यासाठी निम्म्या रात्री रस्त्यावरती उभे राहिले नाहीत. ध्यानात घ्या, यांना मतदान करायचं नाही. आणि यांना मतदान करायचं का नाही करायचं हे व्हिडिओला कमेंट करून सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहतो. भुरट्या लोकांना जवळ करू नका. आणि किती दिवस या राजकारणी लोकांच्या सतरांच्या उचलणार आहे तुम्ही? आणि ज्यावेळेस तुमच्या हक्काचं मागायची वेळ येते त्यावेळेस असेच हरामखोर लोक तुमच्या विरोधात उभे राहतात. मग यांच्यासाठी करताच कशाला? एवढा वेळ तुम्ही यांना दिला, तेवढाच वेळ जर तुम्ही तुमच्या परपंचाला दिला असताना तर तुमच्यावर आज आरक्षण मागायची वेळच आली नसती. ध्यानात घ्या मराठ्यांनो, भुरट्या लोकांना मतदान करू नका. नोटा मारा, पण अशा घाणींना मतदान करू नका. याच्यावर तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.